हॅलो.
हा हॅलो.
सर, ते तुम्ही तुमचा finance चा हप्ता कधी भरणार आहात?
तुम्ही कुठून बोलताय हो मॅडम?
सर, मी बीडहून बोलते. हप्ता तुम्ही कधी भरणार आहात तुमचा?
बीडून बोलताय हो मॅडम तुम्ही?
हो सर.
आता हप्त्याचं कसं करावं मॅडम, लयच अवघड झालंय बघा. काम नाही, धंदा नाही, जिवंत राहिलं तर भरतो ना मॅडम.
हे बघा सर, काही कारण सांगत बसू नका. लवकर हप्ता भरून टाका ना सर.
कसा भरू मॅडम मी हप्ता? आता काय डाका फिका टाकू काय माझ्या गावामध्ये?
तुम्हाला सांगितलं ना सर, काही कारण सांगू नका, लवकर हप्ता भरा प्लीज.
कुठून भरावं मॅडम हप्ता? तुमचा हप्ता भरू भरू माझं घरदार गेलो हो. आता राशन सुद्धा मिळाना झालंय मला. असं वाटायला उगाच हप्त्यावर मोबाईल काढला मी तुमच्या दुकानातून.
काय सर, तुम्ही दरवेळेस कॉल केला की हेच कारण सांगत बसता.
कारण नाही हो सांगत मॅडम, खरंच तुमच्या हप्त्यापायी मी घरातली भांडी विकली, गाडी विकली. आता तुम्हाला काय सांगावं बरं मॅडम, तुमचा हप्ता भरू भरू मी कंगाल झालोय मॅडम, कंगाल.
सर, हप्ता भरणं होत नाही तर हे वस्तू घ्यायच्या नाहीत ना.
आता कसं सांगावं मॅडम, असतेच काही कारण हप्त्यावर घ्यायचे वस्तू. आता तुम्हाला काय सांगू मॅडम, हा वस्तू हा हप्त्यावर घेताना माझ्या अंगामध्ये लय जोश होता हो, पण आता सगळा माझा जोश जिरून गेलाय बघा.
काही पण करा सर, पण तो हप्ता लवकर भरून टाका प्लीज. हा.
अहो काय कळाना झालंय बघा मॅडम. बरं मॅडम, माझ्यासाठी एक काम करता का तुम्ही?
हा, बोला ना सर.
तुम्ही काय करा मॅडम, माझी एक किडनी घेऊन जा.
हो सर, काय बोलायला लागला तुम्ही हे?
आता काय करावं मॅडम, तुम्ही हप्ता भरण्यासाठी बेजार करायलात आणि माझ्याकडे तर एक रुपया राहिला नाही हो मॅडम, एक रुपया.
काही करा सर, पण प्लीज हप्ता भरून टाका सर. हा, प्लीज.
काय करू मॅडम, सांगितलं ना तुम्हाला पैसे नाहीत माझ्याकडे.
अहो पण मित्रांकडून, घरून कुठून तरी उसने घ्या ना तुम्ही.
अहो मॅडम, माझे मित्र लय दलिंदर बॉडीचे आहेत हो. त्यांना जर मी म्हणलं ना मला उसने पैसे दी, मला ते म्हणतात आमच्या घरावरचे पत्र घेऊन जा.
हे बघा सर, एक तारखेला तुमचे थकीत हप्ते भरून टाका प्लीज.
बरं मॅडम, जिवंत राहिलो तर भरीन.
काय म्हणालात सर?
लवकरच हप्ता भरतो म्हणलं मॅडम.
हा चालतंय, पण भरून टाका लवकर हा सर.
हा हा चालतंय, भरतो मॅडम. ठेवू का?
हो हो ठीक आहे.
हा.